राज्य सरकारचे एक गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने, लोकांच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे. त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो. पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या. आत्तापर्यंत पूर्वीच्या गव्हर्नमेंट असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लावली. मी केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सबंध जिल्ह्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं. आज त्याची अत्यंत गरज आहे. हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, त्याचा आम्ही विचार करतो.